नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्यासमोर आता एक अ, अशी जोडी आहे, खास करून या म- बैलांची मुल- अ, बैलांच्या मालकांसोबत अ, मला बोलावंसं वाटलं, कारण का एक खासियत आहे ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये अ, समजणार आहे. तर अ, ही जोडी आहे हेदली गावची, आपल्या अ, संगमेश्वर तालुक्यातले हेदली गाव आहे आणि त्या गावातली ही एक जोडी आहे, ज्या जोडीमागं आतापर्यंत कुठचा जॅकी टिकत नव्हता, पण यावर्षी या जोडीने असे काय कमाल केले, एक अ, सुंदर सुरुवात झाली आहे. तर त्यांच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. अ, दादा, तुमचं पहिलं नाव सांगा मला.
माझं नाव आशिष अशोक इंदुरकर, मला घना इंदुरकर म्हणून ओळखतात सगळे.
हां, ओके ओके. दादा, मला थोडं तुमच्या बैलांबद्दल सुद्धा सांगा, कारण अ, हे अ, बैल खरेदी कुठची आहे, आधीपर्यंत कधी आणलात?
आम्ही पाच ऑगस्टला ही जोडी गेल्या वर्षी आम्ही आणली, म्हणजे आमच्याकडून. माझा कोल्हापूरला मित्र आहे आदित्य पाटील म्हणून आणि यश जाधव, सुशांत जाधव म्हणून, त्या दोघांकडून आम्ही ही खरेदी केली.
हां हां
आमच्या आधी ह्या जोडीच्या आधी बाबू सुर्वे अंतरुली त्यांनी ह्या मालकाकडून आणली होती.
हां
त्याच्यानंतर मग आम्ही त्या कॉन्टॅक्टमध्ये जाऊन ही जोडी आम्हाला ती ही घेतली म्हणून आमच्यापर्यंत आली.
ओके ओके. गेल्या वर्षी मग कशी सुरुवात केला होता तुम्ही या बैलांसोबत आपल्या या नांगरणी स्पर्धेला?
गेल्या वर्षी ह्या जोडा बैला दोघांना पण काहीच माहिती नव्हतं, शेतीचे कामं माहिती नव्हती.
हां हां
त्यांनी थोडीफार तिकडे केली होती, पण आपल्या कोकणातल्या ह्याच्या पद्धतीप्रमाणे भरपूर फरक होता.
हां
त्यामुळे गेल्या वर्षी जास्त मैदानात फक्त आम्ही एक रिहर्सल म्हणून फक्त काय होईल ते मैदानातल्या मैदानात त्यांना प्रॅक्टिस पण आमची सात आठ मैदानं गेल्या वर्षी फुकट गेली.
हां बरं. हां
त्या दोन मैदानात आम्हाला अंतरवलीत पहिलं सहा ऑगस्टला गेल्या वर्षी मैदान झालं, तिथं आम्ही तिसऱ्या नंबरचा गुलाल घेतला.
हां हां
त्याच्यानंतर दोन मैदानं जाऊन नंतर आम्ही सरनला चौथ्या नंबरवर आम्ही आमची जोडी बसवली.
बरं.
ओमकार घाणेकर तेव्हा आमचा होता आणि अंतरवलीत पहिल्या दिवशी पळवली तेव्हा आमचा कल्पेश यादव म्हणून याच्यातला आरवलीतला जॅकी होता.
जॅकीवर. हां बरोबर.
त्याच्यानंतर मग ओमकार ज्या होता, ओमकारने बरेच पाच सहा मैदानं ट्राय केली आणि ह्या वर्षीचं पहिलं <clears throat> खेरशेतचं मैदान तिथे पण त्याने ट्राय केली.
हां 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 हां
त्याच्यानंतर तो नाही जमलंच त्याला.
हां
मग सागर दादाच्या कृपेनं आम्हाला रामू हुमणे, तो गेल्या वर्षीपासूनच तयार होता रामू हुमणे ही जोडी हाकवण्यासाठी, पण तो चान्स काही मिळाला नाही.
हां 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 बरोबर. हां
यावर्षी आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, सागरच्या जास्त सहकार्याने त्या रामू हुमणे आम्हाला आत्तापर्यंत आहे सोबतीला.
हां बरोबर. नाही, बैलांना स्पीड एकदम अ, असा एकदम जोरातच आहे, कारण अ, तेवढा तो टिकतच नव्हता कोण <laughs> बैलांची.
तो वरतून आलेल्या कंपनी फिटिंगच तशी आहे त्यांची बैलांची.
होय.
वरती त्या आदित्य आणि सुशांतनी त्यांना भरपूरसं त्यांना हे दिलं होतं तालीम तिकडे, म्हणून ते आहेत.
हां बरोबर. यंदाच्या वर्षात तुमचा आता एक मागच्या मैदानातला एक अनुभव की अ, वाडा वेसराडमध्ये आम्ही काय मैदानात नव्हतो, त्या आम्ही दुसरीकडे होतो त्यावेळेला, पण काय नक्की कसं काय तेव्हा नियोजन झालं होतं, कसं काय नंबर गुलाल झाला होता तेवढं?
वाडा वेसळचं मैदान आम्ही घरातल्यांनी बघितलेलं होतं, ते मैदान आम्हाला छोटं वाटत होतं, पण ह्याच्या सागरच्या जास्त फोर्सने रामू हुन्नेला हे करून आम्ही ते अचानक मैदानात आम्ही त्याजवळ जोडी घेऊन गेलो होतो.
हां हां हां, नाही काय प्लॅनिंग असं नीटचं काय नव्हतं.
आणि प्लॅनिंग असं काही नव्हतं.
हां
रामू हो बनला, हा जास्त फोर्स केला नाही की जोडी घेऊनच जायचे, जोडी घेऊनच जायचे, म्हणून आम्ही घेऊन गेलो.
हां
त्यानंतर मग सगळं मैदानात गेल्यानंतर मग ते सगळ्यांनाच माहितीच असतं, ते आम्ही करतोच, काय नाही.
बरोबर.
पहिला <clears throat> जेव्हा सुटली जोडी तेव्हा त्यांचा टायमिंग लागला होता, पण शिट्टी नाही वाजली होती अशी.
हां अच्छा हां ओके.
त्यामुळे नंतर आम्ही तिथले बाजूचेच होते म्हणून आम्हाला ती जोडी परत पळवायला दिली. आम्ही रामूला विचारलं पळवणार आहेस का, तर कारण आम्ही काय म्हणणार होतो, आम्ही काय पळव म्हणून म्हटलेलं असतं, पण ज्याला पळवायची होती त्याला आम्ही आधी पहिलं विचारलेलं.
चान्स दिला परत. ओके. हां हां हां
त्याच्यानंतर तो होय म्हटल्यावर पण आम्ही परत चान्स घेतलेला.
बरोबर
परत चान्स घेऊन परत आम्ही नंबर जोडी नंबर बसवली.
बरोबर. आणि तेव्हा बक्षीस पण एक वेगळं तुमच्यासाठी लागलं होतं ते साधारण.
वेगळं हो, बक्षिसासाठी नाही, पण आणलेली होती वस्तू, तिला कुठं ना नावारूपाला आम्ही करायची हे आमचं ध्येय.
हां बरोबर. बक्षीस नंतर लागलं होतं, बक्षीस नंतर लागलं की होय, ते काय जाहीर नव्हतं असं.
बक्षीस नंतर लागलं, आम्ही काय बक्षिसासाठी नाही, पण हा
तेव्हा ती साधारण किती एक लाखाचं होतं.
एक लाखाचं बक्षीस होतं.
हां, म्हणजे मित्रांनो या जोडीनं बघा गेल्या वर्षीपासून मेहनत करतायत, प्रयत्न सुरू होते आणि या वर्षी या बै जोडीनं खरी मेहनत त्यांची यंदाच्या या सीझनला रंगात आली आहे आणि खूप बघून पण आनंद होतो या बैलांकडं. दादा मला सांगा या बैलांच्या मागं तुमची कशी मेहनत असते, घरी कशी काय काय असतं ते सांगा.
ह्याची जास्त मेहनत, आम्ही सगळे नोकरदार आहोत, माझे सात भाऊ आहेत, आम्ही सगळे मुंबई पुण्यात, मी इथे गावालाच असतो आर डी सी बँकेत, माझे बाकीचे भाऊ असतात पुन्हा मुंबई पुण्यात असतात.
हां हां बरोबर.
तर जास्त करून मेहनत वडील आणि माझे दोन काका ह्या तिघांची मेहनत जास्त आहे त्यांच्या पाठीमागे, बैलांमागे.
हां बैलांमागं.
ते म्हणजे त्यांना जे त्यांचं पोषण, त्यांची निगा राखणं हे तिघांचं काम असतं ते.
बरोबर. होय बरोबर बरोबर.
आणि दोन बहिणी आहेत त्या.
म्हणजे तुम्ही नोकरीलात.
हां, आम्ही सगळे सात भाऊ, आम्ही ते सगळे सातीचे साती जण आम्ही नोकरी धंद्याला आहोत.
ओके. हां
पण असंच एक सगळं हौस आहे लहानपण म्हणजे वडिला आजोबा पंजोबापासून जे करत आले ते आम्ही पुढे टिकवतो.
बरोबर बरोबर. नाही चांगलंच आहे दादा, कारण कसं आहे आताच्या या नादामध्ये शिक्षित लोक पण आता बरीच आहेत बरीच आहेत फक्त काय असं नाही, आधी काय काय असत लोक अजूनही काय काय असे म्हणतात की बैलगाडा शर्यत हा कोणतरी असा अनाड्या यांचा नाद आहे म्हणून असं.
बरीचशी आहे ना, असं काय नाही, ही सगळ्यांची ही चूक आहे की सगळ्यांनाच आहेत नाद, म्हणजे असं असं काही नाही अनाडीत लोकच आहेत की चांगली शिकलेली पण लोकं मुलं आमच्यासारखी आहेत, ती सगळे ह्या क्षेत्रात आहेत.
हां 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 हां
एक आवड म्हणून, एक परंपरा एक जपली म्हणून, जपावी म्हणून आम्ही हे सगळे याच्यात आहोत.
हां
आणि आम्हाला एक लहानपणापासून आणि त्याच्या आधी आजोबा पंजोबापासूनच आम्ही ते सगळं बघत आलो आहे. आम्ही लहानपणापासून ते सगळं करत आलेलो आहे, म्हणून आम्हाला ते जास्त आवड आहे.
बरोबर
पण असं कुणी असं म्हणू नये की हे नाद लागला आहे, असा वेगळा आहे, असा ह्याचा कोणी अर्थ हे करू नये.
बरोबर. हां
आम्ही पण आमच्या नोकरी धंदे सगळे सांभाळून आम्ही सगळं सगळं आम्ही हे करतो.
बरोबर. सर्व सांभाळूनच करतायत. मुळात हे लोकांनी पण लक्षात घेतलं पाहिजे की आपला नाद आता फक्त असा एवढा पहिल्यासारखा तसा राहिला नाही आहे, आता चांगले सुशिक्षित लोक आहेत.
लक्ष लोकांनी लक्षात घेतलं. हां, राहिला नाही मैदानात पण येताना येताना पण म्हणजे असं काय मी एवढा मोठा हा नाही आहे, पण सगळ्या गाडी मालकांना सांगेन की मैदानात जेव्हा आपण येतो तेव्हा आपण एक स्पर्धा म्हणून एक खेळला पाहिजे.
हां. होय.
हा जी जी आपण लावणी असो किंवा छकडा असू दे, एक स्पर्धा म्हणून प्रत्येक मैदानात माझाच गुलाल लागला पाहिजे ही भूमिका प्रत्येकाने ठेवली नाही पाहिजे.
हां. हां.
कधी ना कधीतरी स्वतःहून पण असं एक जाकी आहेत आमचे, एक दहा पंधरा असं जाकी असतील, म्हणजे एक छोट्या असेल, वियांग जाधव असेल, ओमकार घाणेकर असेल, रामू हुमणे आहे, आकाश आहे, असे असंख्य आता लोक स्वप्न तयार झालेले आहेत की त्यांनी पण असं एक म्हटलं पाहिजे की ज्या गुलाब जोडी आहेत, असे नामवंत जो जोड्या आहेत की त्यांनी स्वतःहून म्हटलं पाहिजे की आज मी ह्या जोडीला गुलाल लावून देतो आज स्वतः, म्हणजे त्या शेतकऱ्यांना पण थोडासा आनंद मिळेल त्याच्यामध्ये.
बरोबर. होय. हां. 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 हां.
आपल्याला कधी ना कधीतरी गुलाल लागला आहे हे त्याच्या पाठीमागचं एक आहे.
होय. बरोबर बरोबर दादा.
आत्ता जी सगळी नांगरण्याची झाली की त्याच्यानंतर छकडा मैदानात चालू होतील दिवाळीच्या नंतर, मग त्यानंतर हे दोन वाघ आहेत, सागर आणि यश, हे पुढचं त्यांची मेहनत आहे आणि ह्या दोघा शिवा आणि सोन्याची पण मेहनत आहे.
हां. हां. होय. हां. होय. बरोबर.
बघूया आता.
तुमची गाडी एक मार्गीला पण जाते ना?
एक मार्गेला आम्ही नेली होती गेल्या ह्या वर्षी, पण ते चिपळूण पट्ट्यात आम्हाला एक मार्गेला तसं नाही जमलं.
हां. हां.
आम्हाला जरासं ह्या पट्ट्यात आरत परतच आवडतं, पण आम्ही आहे जोडी म्हणून मगाव मैदान म्हणून सगळ्यांचीच इच्छा होती म्हणून आम्ही चिपळूणला गेलो होतो आणि तेव्हा आम्ही गट पास झालो होतो आणि सेमीला बाहेर पडलो.
बरोबर. हां. Okay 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 okay. आपल्या इकडं जी परतीची मैदानं होतात, आज बघा आपल्या महाराष्ट्रात परतीची मैदानं फार आपल्या इक- याच पट्ट्यात फक्त होतात.
ह्याच पट्ट्यात आहे.
अगदी कोकणात जरी म्हटलं कोकणात जरी म्हटलं तरी पण आपला संगमेश्वर आणि लांजा या दोनच तालुक्यात ही परतीची मैदानं होतात.
हो, लांजा पट्ट्यात आहे, परतीचे मैदान होतं.
त्यांच्याबद्दल जरा सांगा की तुम्ही कसं वाटतं, तुम्हाला बेटर काय वाटतं, एक मार्गी की परतीची मैदानं?
नाही, ब ते प त्यांना प्रत्येक बैलांना ती सवय लावलेली असते एक तोंडीची त्यांना, पण आम्हाला जास्त मजा ही अरत परतलाच येते, जास्त करून जी मजा आहे ती अरत परतलाच येते.
हां. हां. बरोबर.
आणि ह्याच्या आधी पण नामवंत बैलजोडी मालक होते आपले, आ कडवईतले चव्हाण असतील, राजाराम आत्माराम चव्हाण असतील, त्याच्यानंतर शंकर डोंगरे असतील, द्वारकानाथ माने असतील, असे असंख्य गाड्या आम्ही लहानपणापासून जे बघत आलेलो आहेत.
बरोबर. बरोबर.
ह्या ठराविक गाड्या चार नंबरात, तीन नंबरात, अशी एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर एक ठराविक गाड्या होत्या. पण आता तसं एक पाच सहा वर्ष जास्त झाले असतील की तसं चित्र नाही आहे.
हां. होय.
कोणीही कधी गुलाल लावून जातो. एक ठराविक काल एक होता की शिवा आणि शंकर समीर बनेंची, हा हे त्यांनी काळ थोडाफार काळ गाजवला, अजून पण ते गाजवत गाजवतच आहेत.
हां. शंकर बन्यांची जोडी. हां. होय. होय.
पण आता असं तसं राहिलेलं नाही चित्र, कोणी येतोय आणि गुलाल लावून जातोय.
हां. हां.
त्यामुळे आता सगळ्यांचेच गुलाल होतात.
सगळ्यांचे होतात गुलाल.
जे नामवंत आता एकशे एक जोड्या आणतात खाली, मेहनत करतात आणि ते सगळ्यांना प्रॅक्टिस देऊन आहेत नंबरात बनवत बसवतात.
होय. हां. बरं.
कारण एक दहा वर्षाचा काळ असा होता की राजाराम आत्माराम चव्हाण हे असतील, त्याच्यानंतर शंकर डोंगरे असतील, द्वारकानाथ माने असतील, ह्या आम्ही आत्तापर्यंत बघितलं झालो होतो की एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर ह्या गाड्या अशा असा असायच्याच नंबरामध्ये.
हां. बरोबर. असं असणारच. बरोबर.
पण आता तसं चित्र नाही आहे,
बरोबर. आता सगळेजण तेवढे तयार झालेत, मस्त मस्त बैलं आलेत आपल्या इकडे आणि स्पर्धेची एक रंगत वाढते.
तयार झालेले पहिले आहे, रंगत वाटते.
आजच्या मैदानात सुद्धा बघा शंभर प्लस जोड्या गेल्यात.
आजचं शंभर प्लस आजच्या मैदानाचं म्हणजे असं आहे की आत्तापर्यंत आम्ही दोन गुलाल घेतले, पण ते घेतले.
हां. हां.
पण आजची खरी कसरत आहे की आज नामवंत जोड्या या मैदानात आलेल्या आहेत.
हां. बरोबर. होय.
त्याच्यामध्ये आमची ही नवखत जी जण आहेत शिवा आणि सोन्या, त्याच्यामध्ये कुठं ना कुठं तरी गुलाला ते राहिले राहिलं पाहिजे, त्याचा आम्हाला जास्त आनंद होईल.
हां. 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 हां.
आज भाऊ असंख्य लांजा पट्ट्यातून असतील, आपल्या इथं devrukh पट्ट्यातले गाड्या ज्या नामवंत जोड्या आहेत, वरतून घाटावरनं बबनदादा झोरे आलेले आहेत जोड्या घेऊन, उत्तम भाऊ चव्हाण आहेत.
होय. होय. बरोबर. हां.
अशा च्या ह्याच्यामध्ये खेळा खेळीमध्ये आम्ही कुठेतरी गुलालात राहू असं आम्हाला वाटतंय आणि आमचे ते प्रयत्न आहेतच.
हां. वाटतंय.
म्हणजे आम्हाला पैशाप्रमाणेपेक्षा आम्ही कुठेतरी ह्या नामवंत जोड्यांमध्ये कुठेतरी त्या नावांमध्ये आपलं नाव ह्या दोघ दोघांचं यावं, हे आमची एक हे आहे, इच्छा आहे
बरं, नक्की. त्या नावांमध्ये आपलं नाव यावं. हां. बरोबर. इच्छा आहे. नक्की दादा, आजच्या मैदानात खरी कसरत खरीच खरंच आहे, सगळ्यांचीच, अगदी सगळ्यांचीच आहे.
सगळ्यांचीच.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
पुढं तुमचा आत्ताचे जो तुमची गुलालाची जी सिरीज चालू आहे ना, ती पूर्ण कायम कंटिन्यू राहू दे.